नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, आज आहे चुडीची पौर्णिमा, म्हणजे येणारी जी पौर्णिमा असते ती होळी पौर्णिमा असते. त्याच्या अगोदर एक महिना असते ती चुडीची पौर्णिमा असते आणि या चुडीच्या पौर्णिमेला आपल्याकडे होळी घातली जाते आणि इकडनं खरं म्हटलं तर जास्त ती गरमी सुरुवात होते ह्या होळीपासून. सो आत्ता मी आहे आपल्या बंदरावरती आणि आजची चुडीची पौर्णिमा जी आहे ती साजरी करण्यासाठी आपल्या गावातील वाडीतील काही ग्रामस्थ इकडे आले आहेत आणि यांच्यासोबत आज आपण चुडीची जी पौर्णिमा आहे ती साजरी करणार आहोत. खूप धमाल असते. पूर्वी तर अक्षरशः म्हणजे डायरेक्ट सांगायचं झालं तर एकामेकाचे फोदे मापले जायचे या होळीच्या निमित्ताने. ते आता कुठेतरी कमी होत आलं आहे, तरीसुद्धा आपली ही परंपरा जपत आहोत आपण आणि या जपलेल्या परंपरा आहेत या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडीशी धमाल येईल, तुम्हाला मजा येईल. बरेचसे इकडे आले आहेत आणि ही जी चुडीची पौर्णिमा असते त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे प्रत्येकाच्या घरून काही ना काहीतरी चोरून आणून इकडे जाळलं जायचं, म्हणजे या होळीमध्ये अर्पण केलं जायचं. अशी एक थोडी परंपरा आहे आपल्या याच्यात गावातली. आणि इकडे आत्ता जे आपण आणले आहे ते सगळी झापं आहेत आणि इकडे बऱ्याच वर्षांनी इकडे प्रसाद आलाय. प्रसाद तळवडकर हा बऱ्याच वर्षांनी या होळीला आलाय. आणि पूर्वीचे दिवस आणि आताचे दिवस कसे होते सांग जरा थोडक्यात.
अगदी हे पहिल्यांदाच एवढ्या वर्षांनी मी हे अनुभवतोय. पुन्हा एकदा बालपणीचे दिवस आठवलेत, मजा वाटते. होळी रे होळी, पुरणाची पोळी.
आणि ते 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 ह्या मापतात ते वहिनी आहे तिकडे, ओमकार आहे आणि सगळे इकडे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इकडे ना आपलं एक या होळीचं एक निशाण इकडे लावलं जातं, दाखवतो तुम्हाला. हे बघ, इकडे आहे ना एक झेंडा लावला जातो जो वर्षभर इकडे फडकत राहतो आणि पुन्हा दुसरी जेव्हा पौर्णिमा येते म्हणजे दुसऱ्या वर्षातील, तेव्हा हा झेंडा पुन्हा बदली केला जातो. आणि इकडे जय वगैरे आहे ते ह्या आपल्या निशाणाकडे होळी पेटवतात. हे पहा, आता ही जी आणलेली झापं होती ना ती आता थोडी थोडी घालून आपण होळी पेटवत आहोत. आणि बरेचसे जण इकडे आले. ना ना आराड तरी
होळी रे होळी, पुरणाची पोळी, परागाच्या बोच्यात बंदुकाची गोळी.
नको बास चल, आरडाकच मेल्या कोण नाही. शे.
होळी रे होळी, पुरणाची पोळी, आपा
काय तो प्रसाद दिला त्याचे माप काय तर वरसून पडलं चाकूने, काय म्हणतात ता तसला काहीतरी म्हण, आबाळसून पडलं चाकू.
आबाळसून पडलं चाकूनी, आपा घालायचो हडका.
काकाचेच मापता. हळू हळू टाका, हळू टाका, हळू थोडं थोडं टाका. इकडे ना पूर्वी म्हणजे दादा प्रसादचं सांगत होता तो, खूप पूर्वी जाम धमाल यायची, म्हणजे अक्षरशः समोर एक होळी पेटवली जायची, ती असते पण ती कदाचित लेट असेल, आणि इकडे असायची आणि दोन होळींमध्ये जुगलबंदी असायची एकमेकांचे मापण्यासाठी, आणि ती खूप मजा यायची. पण आता सगळं हे आपण मिस करतोय. आता कालांतराने हे सगळं चेंज होत गेलं आणि कमी होत गेलं, आणि फक्त होळी आता परंपरा जी आहे आपली होळी घालण्याची चुडीच्या पौर्णिमेची, ती फक्त एक पार पाडली जाते. आणि या होळीच्या नंतर जो एक महिन्याच्या नंतर जी होळी येते त्यावेळी आमचा शिमगा महोत्सव सुरू होतो. या शिमगा महोत्सवासाठी रेडी राहा, भरपूर काही तुम्हाला बघायला मिळणार आहे. पुढचा दुसरा बदल काय ता, हे बाकीचे सगळे इकडे उभे आहेत. एकटोच आहे, एकटोच. आता होळी पेटत आली आहे आणि सगळ्या आपल्या वाड्यातील जे ग्रामस्थ आहेत त्यांचे जे जे नारळ येतात तिकडे गाराणे घातली जातात आणि ते गाराणं घालण्याचं काम आता बाळका करतायत.
त्यांच्या मनोकामना काय असतील ते परिपूर्ण कर आणि तुझ्या आपली सेवा चाकरी करून दे महाराजा. बघ देवा, जय गोपाळ महाराजा, ते तुका सालाबादप्रमाणे नारळ ठेवले ना, ते मान्य करून घे. त्यांचे काय क्लेश असतील ते दूर कर, त्यांचे काय मनोकामना असतील ते परिपूर्ण कर आणि सगळ्यांका सुखी ठेव महाराजा. पराग कुबल हे तुका नारळ ठेवलो तो मान्य करून घे. काय क्लेश असतील ते परिहार करा, त्यांना चांगली बुद्धी दिवा. काय ते धंदो करतील त्या ठिकाणी सराग संसार मिळवून द्या. तुमची कृपा दृष्टी होणी रखवाली आधारा महाराजा.
होय महाराज.
आणि कोणता काय हा लावला बुको लावला.
चला आता आमची होळी पेटवून झालेली आहे. आता सगळे त्या नारळांची शिरवणी होईल आणि ती सगळ्यांना वाटली जाईल. आता तिकडे शिरवणी करतात तिकडे जाऊया. ते प्रज्वल बिज्वल लेट ते
हे काय तुमका कधी सांगला येऊ.
आता आम्ही ना पराडकरांच्या घरी आलो आहोत आणि इकडे शिरवणी करण्याचं काम चालू आहे. ही जी शिरवणी असते ती आता आपण जे नारळ दिले इकडे होळीला, तिकडे प्रत्येक कुटुंबाचे तिकडे फोडले जातात आणि इकडे येऊन शिरवणी केली जाते आणि त्याच्यानंतर इकडे या शिरवणीचं वाटप होतं आणि त्याच्यानंतर या कार्यक्रमाची छोट्याशा एंड होतं. ते सगळे चांडाळ चौकडी बसली आहे तिकडे वाट बघता.
वाटाणा फुटाणा घ्या, वाटाणा फुटाणा घ्या
हा वाटाणा फुटाणा घ्या.
आणि काय वडा बोलती चटणी.
चला आता प्रसादी वाटपाचं काम कोण करता? प्रज्वल नाना?
ना आणि टिकमिनी थंय ती
बाळाकडे
ह्या काय पिवळा हा पेड आहे <laughs> गुळात.
पिवळाचा ह्या झाल्या हळद टाकली ही टिकमिनी थंय ती आणि ही बाळा थंय. आता जय बाप्पा ते कोण जात
मी आता
ना ह्यो जाताना ते.
हे जा जय गोपाळ.
अरे ह्यो जाताना
जा.
नाही खडे खाऊचे नाही बोलवाय ना.
ते वाट जा प्रज्वल, खाऊ कचो.
ए ह्या गोड आहे माय.
घे आणि
घे घे मयूर, घे आपल्या मयूर थोडस घे.
हे वाट जा असा जा छाया बॅग देऊन टाका.
हो ए ते पुरे आणि मग त्याका आणि होतो.
अरे मुंबई काय असं कमी ती. हे वाटा जा.
चला आम्ही प्रसादी घेतली आहे आणि सगळेजण गेलेत, बाकीचे प्रसादी वाटतात इकडे. बाकी सांगत होतो ना की दोन होळींमध्ये जुगलबंदी असायची, ती ही एक होळी आहे. ही बघा इकडे मधल्या वाडकरांची इकडे पेटवली जाते आणि आता बघा सुरुवात करतील, बघा फक्त लक्ष पडायला पाहिजे. हे बघा इकडे होळी पेटवते.
आणि
माका माहित आहे आधीच चालू करून इल्ल.
होय ना.
ए मधल्या वाडकरांची जास्त होत मेजॉरिटी.
आम्ही जातालो.
आम्ही सगळे जातो वाडीचे.
हा काय माहित आहे दक्षिण वाडची येळ होती.
घालूची होती म्हणून सांगेल.
आम्ही तुमच्या ह्याला नियमाला आम्ही लागू नाही.
ह्याचा गुळा बघ.
आता इकडे नारळ दिलेले होते, त्याची शिरवणी आता इकडे करतात. बघा सँडी, ऋतिक, ते कोणा ओमकार, बाबू,
हे अख्खे आहेत ना नारळ दिला का हे देऊन टाका.
हे हा बस झाली आणि बाकीचे देऊन टाका.
हां हां
उगाच एवढं.
हे आता कोणी कोणी नारळ ठेवत त्यांका अर्ध वळा देऊन टाक ना.
हा त्यांका या करत ए धरे ए आदल्या
आता खाणार कोण रवले ना पण.
पहिल्यासारखं कोण नाही रोले.
देवाक ठेव देवाक.
बच्चे कंपनी बघा,
नाही काही टाक नाही.
बच्चे कंपनी कोण कोण बघा. हे तू काय करतो हा
आम्ही हेका इलो
का
चार पोरी टाका.
हा आमची होळी या तुडीची
कधी येतालो?
तुडीची पौर्णिमा.
गेल्ले एका वृंदावन गार्डनला. हा उद्या.
थंय खाल्लं ते आता होय.
सकाळचाच खातोय अजून. चिवट.
चला तर मित्रांनो, मी आता ना चव्हाट्यावरती आलो आहे, कारण इकडची जी होळी असते मधलेवाडची ती बांधावरती असते आणि चव्हाट्याचं आपल्या काम प्रगतीपथावर आहे. लादी बसवणे हे बैठकीची व्यवस्था जी केलेली आहे यंदा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तेव्हा जे आपले शिमग्याचे व्हिडिओ आहेत ते इकडनंच होतील, कारण शिमगा महोत्सव आमचा इकडेच साजरा केला जातो आणि त्यासाठी तिकडे जे तुम्ही घुमटं बघतायत बांधून ठेवलेले आहे, त्या घुमटावरती इकडचं शिमगा महोत्सव घुमटावरती इकडचा शिमगा महोत्सव साजरा केला जातो. इकडे डेकोरेशन वगैरे केलं जातं. आता इकडचं काम थोडं चालू आहे, इकडचं हे सगळं जे काम आहे कलरचं वगैरे काम ते चालू आहे. त्यांचं शिमगा महोत्सवाचे व्हिडिओ तुम्हाला या होळीच्या नंतर एक महिन्यानंतर जी होळी येते त्याच्यानंतर तुकाराम बीज म्हणून एक तिथी असते, त्या तिथीला आमचा शिमगा महोत्सव सुरू होतो. सो मित्रांनो, या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं की आजची जी चुडीची पौर्णिमा असते ती आमच्याकडे कशी साजरी केली जाते. पूर्वी खूप धमाल यायची, परंतु आता खूप कमी प्रमाणात लोक गावात राहतात, त्याच्यामुळे जे गावात राहतात तेच साजरे करत असतात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन आपण बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून.